जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, प्रत्येक टॉपिकवर ट्रिकनुसार व्हिडिओ बनवायला आपण चालू केलेला आहे. तर तुम्हाला कोणता टॉपिक अवघड जातोय तो मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचा आहे, जेणेकरून त्या टॉपिकवर ट्रिकनुसार व्हिडिओ बनवून मी लगेच अपलोड करेल. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आपण बघूया काय आहे. तर वाक्य रूपांतर करायला शिका, फक्त हा एक व्हिडिओ बघून. वाक्य रूपांतर आजकाल जास्तीत जास्त प्रश्न पोलीस भरतीमध्ये नाही म्हटलं तरी एका पेपरमध्ये 1 ते 2 प्रश्न तरी वाक्य रूपांतर करायला असतात, कारण याच्यात उपप्रकारही बरेच आहेत. ठीक आहे, तर सर्वप्रथम आपण याची व्याख्या बघूया काय आहे. वाक्य रूपांतर म्हणजेच काय, तर वाक्याच्या अर्थात बदल न करता फक्त रचनेत केलेल्या बदलास वाक्य रूपांतर असं म्हणतात. बरोबर, व्याख्या सगळ्यांनी पाठ केलेलीच असेल. तर आता आपण बघूया की एखादं उदाहरण दिलेलं असताना कशा पद्धतीने त्या वाक्याचं दुसऱ्या याच्यामध्ये रूपांतर करायचे, अर्थ तोच राहिला पाहिजे हे पहिलं लक्षात घ्यायचंय. तर माझी ट्रिक चालू करण्याआधी तुम्हाला एक प्रश्न देणार आहे, समोर बघायचं, त्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्नानंतर परत दाखवेलच, काळजी करायची नाही. तर आता सगळ्यात पहिला आपण बघणार आहोत ते म्हणजे वाक्य रूपांतर कशा पद्धतीने करायचं. ठीक आहे, एक एक्झाम्पल तुम्हाला एक वाक्य दिलं जातं आणि या वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर करा, या वाक्याचं होकारार्थी वाक्यात रूपांतर करा, या वाक्याचं उद्गारार्थी वाक्यात रूपांतर करा किंवा या वाक्याचं प्रश्नार्थी वाक्यात रूपांतर करा. अशा पद्धतीने वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न तुम्हाला वाक्य रूपांतरवर विचारलं जातं. ठीक आहे, किंवा केवळ वाक्याचं मिश्र वाक्य, मिश्र वाक्याचं संयुक्त, संयुक्त वाक्याचं केवळ, अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. तर आज आपण एकदम बेसिक पासून शिकायला घेणार आहोत ते म्हणजे की फॉर एक्झाम्पल आपल्याला जर एक्झाम मध्ये विचारलं की जस्ट आपण बघूया की होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यामध्ये कसं रूपांतर करायचं, तेही लगेच तुम्हाला ओळखता येईल. फक्त एक ट्रिक मी तुम्हाला तिथे सांगणार आहे. तर आपण एक उदाहरण घेऊया आणि हे उदाहरण जे वारंवार एक्झाम मध्ये विचारलं गेलेलं आहे तेच घेऊया, कारण विद्यार्थ्यांच्या पटकन डोक्यात बसेल. मी जर मनाने उदाहरण तयार करत गेली तर तुम्हाला थोडंसं कन्फ्युज होईल शिकायला. तर जे विचारलं गेले तेच उदाहरण सगळ्यात पहिले बघू. कोणतं उदाहरण जास्त विचारलं गेलंय बरं? 500 रुपये ही मोठी रक्कम आहे. काय, 500 रुपये ही मोठी रक्कम आहे, हे वाक्य काय आहे रे आपलं? विधानार्थी आहे, बरोबर ना? तुम्ही म्हटलात ना मॅडम आता होकारार्थी बघू आपण. विधानार्थी वाक्य आहे पण होकार दाखवला म्हणून होकारार्थी आहे. पुढच्या ट्रिक मध्ये आपण बघूया की विधानार्थी वाक्यामध्ये होकार पण येतो, नकार पण येतो, फक्त वाक्याच्या शेवटी पूर्णविराम पाहिजे. तो झाला पार्ट विधानार्थीचा. सध्या आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया, तो म्हणजे होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यात कसं रूपांतर करायचं. तर इथं आपली ट्रिक काय माहितीये? ट्रिक काय आहे? वाक्यातील मेन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द करायचा. काय करायचा? मेन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द करायचा आणि क्रियापदाचा विरुद्धार्थी शब्द.
मेन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द करायचा आणि क्रियापदाचा विरुद्धार्थी शब्द, क्रियापदातील शब्दाचा, नाही तर परत कमेंट करून म्हणाल मॅडम क्रियापदाला काय विरुद्धार्थी. क्रियापदातील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द करायचा आहे. ठीक आहे, तर ही ट्रिक तुम्ही बघू शकता, ज्यांना आवडली त्यांनी सांगायचंय कमेंट बॉक्समध्ये आणि लाईक करायचं सेशन आवडत असेल तर. तुमच्यासाठी प्रत्येक कन्सेप्टवर आपण ट्रिक बनवायला चालू केलेलं आहे. ठीक आहे, आता बघा बरं, मूळ शब्द कोण आहे, वाक्याचा अर्थ नाही बदलला पाहिजे हे आपल्याला डोक्यात ठेवायचंय पहिले. नकारार्थी वाक्य जे काही बनवू आपण त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचंय की 500 रुपये मोठीच रक्कम दाखवायची तिथे सुद्धा. ठीक आहे, तर बघा 500 रुपये ही मोठी रक्कम आहे, म्हणजे आहेच नाही करायचे म्हणजे कशी नाही रे, हा आहेच जर आपण नाही करायचं म्हटलं तर कशी नाही. 500 रुपये ही मोठी रक्कम आहे म्हणजे कशी नाहीये, तर छोटी नाहीये, छोटी नाहीये म्हणजे मोठी आहे, मोठी आहे म्हणजे छोटी नाहीये, बरोबर ना. बघा मग मोठी हा काय आहे आपला मेन शब्द आहे, मोठीचं काय करायचंय मग छोटी करायचं आहे. क्रियापदातील शब्द आहेच काय करायचंय, नाही करायचं आहे. तर ही आहे आपली ट्रिक. 500 रुपये ही मोठी रक्कम आहे म्हणजेच 500 रुपये ही छोटी रक्कम नाही किंवा लहान रक्कम नाही, छोटी म्हणा किंवा लहान म्हणा, एक्झाम मध्ये जे काही येईल ते. ठीक आहे, तर ज्यांना ज्यांना ट्रिक आवडली असेल मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय आणि पुढची ट्रिक कोणत्या टॉपिकवर असायला हवी तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अभ्यास करत राहा. Wish you all the best. Jai Hind. आणि हे एक उदाहरण आहे आपलं, तुमच्यासाठी अभ्यासाला घ्या. ती ग्राउंडवर खूप जोरात पळते. ठीक आहे, ती ग्राउंडवर खूप जोरात पळते, असंच फक्त आपल्याला दाखवते की मला पळता येत नाही म्हणून माझं काही खरं नाही यावर्षी वगैरे वगैरे, पण एकदा मैदानात गेल्यावर तिच्यासारखं जोरात कोणीच पळत नाही, एकदम टॉपर आहे ती, बरोबर ना. ती ग्राउंडवर खूप जोरात पळते. होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात आपल्याला रूपांतर करायचं आहे. याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाचं हवंय. चलो, बाय बाय, टेक केअर.